31 मागण्यांसाठी कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुरू असलेलं हिंदू जनसंघर्ष समितीचं बेमुदत उपोषण सातव्या दिवशी सुरूच आहे. उपोषणकर्त्यांनी आता आंदोलन तीव्र करत उद्यापासून पाण्यालाही नकार दिलाय. आमदार क्षीरसागर यांनी आंदोलकांची भेट घेऊन मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत बैठक घडवून आणण्याचं आश्वासन दिलंय. समान नागरी कायदा, लव जिहाद विरोधी कायदा, धर्मांतर विरोधी कायदा, गोरक्षक संरक्षण आणि भोंगे हटाव यासह एकूण 31 मागण्यांसाठी हिंदू जनसंघर्ष समितीचे 3 कार्यकर्ते मागील 7 दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकात बेमुदत उपोषण करतायत. उपोषणकर्ते राजेंद्र तोरसकर, संदीप सासने आणि सुनील सामंत यांनी आता आपल्या आंदोलनात अधिक तीव्रता आणत उद्यापासून पाणीही न घेण्याचा निर्णय घेतलाय. आज सोमवार उपोषणाच्या 7व्या दिवशी डॉक्टरांची नियमित वैद्यकीय तपासणीही बंद करण्यात आली आहे. या उपोषणाचं गांभीर्य लक्षात घेत कोल्हापूर दक्षिणचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी आंदोलनस्थळी येऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी आंदोलनकर्त्यांना आश्वस्त करत सांगितलंय की या सर्व मागण्या विधिमंडळात मांडल्या जातील आणि लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत हिंदू जनसंघर्ष समितीच्या प्रतिनिधींची बैठक घेण्यात येईल. उपोषणकर्त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे. सरकारनं जर मागण्यांकडे गांभीर्यानं लक्ष दिलं नाही तर आत्मदहन करण्याचा इशाराही हिंदू जनसंघर्ष समितीनं दिलाय.